हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियंका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, जर कोणी नवीन असतील आणि त्यांनी माझ्या अजून चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर हे अशा प्रकारे सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ बघत जा. तर बघा, व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट, लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. अंशच्या पप्पांना सुट्टी होती, म्हटलं चला आपण जाऊया तळेगावला. तर असंच फिरत फिरत चाललो होतो. अंश गेला होता स्कूलला, साईडला नर्सरी दिसली, तर म्हटलं चला आपण नर्सरीमध्ये जाऊया, झाडं तर बघूयात म्हणून बघायला आतमध्ये आलो. तर बघा, ही कुबेराचं झाड वगैरे असं म्हणतात, हे कुबेराचं झाड आहे. तर म्हटलं असं आपण घरातही एक लावूया, छान असतं घरात लावलेला म्हणून. तुळस वगैरे अशी तुळस होती पण ती खूपच जळून वगैरे गेली होती, म्हणून मग एक तुळस घेतली, मोगरा घेतला, जास्वंदीचं झाड घेतलं आणि गुलाबाची काही झाडं घेतली. तर बघा, ही माती जी तुम्हाला दिसते कॅरीबॅगमध्ये, तर ती माती पन्नास रुपयाची तेवढी माती विकत घेतली. आता इथं पुण्या मुंबईमध्ये जर झाडं लावायचे म्हटलं तर माती विकत आणावी लागते. गावाला अशी भरपूरच माती असते. आपल्या शेतातून माती घेऊन येऊन आपण किती झाडं लावू शकतो, पण गावाकडे एवढी झाडं लावत नाही आपण. आणि इथे आहे छोटीशीच बाल्कनी, पण त्यामध्ये पण झाडं लावायची किती हौस असते. ही जी तुम्ही मनी प्लांट बघताय, हा मनी प्लांट तो होता खिडकी शेजारी आणि खूपच असा फुटायला लागला होता आणि तो खिडकीत सतत अडकायचा, तर तो फुटायचा ठेवून तो तुटूनच जायचा. मग म्हटलं नवीन कुंड्या वगैरे घेतल्या होत्या मी, म्हटलं चला आपण त्यामध्ये तो मनी प्लांट लावूया. छान असा मनी प्लांट बघा मी लावून घेतला. घरात हा मनी प्लांट लावलेला खूपच चांग छान असतो, म्हणून मनी प्लांट वगैरे लावून घेतला. त्यात चाललं होतं आईसचं मध्ये मध्ये मलाही लावायचं, म्हणून त्याला एक कुंडी दिली होती आणि तो त्या कुंडीत असं माती भरणं त्याचं चाललं होतं. उन्हाळा आहे, गरम होतं, म्हणून पूर्ण कपडे काढून माझ्या शेजारी बसला होता, मातीत खेळत होता आणि त्याचं त्याचं चाललं होतं डोक्यात टोपी घालायचं. टोपी म्हणजे काय, तर कुंडी डोक्यात घालून त्याचा खेळ चालला होता. खूप छान त्याचा असं खेळ चालला होता. मी म्हटलं चला मनी प्लांट घरात लावून घेऊया. मनी प्लांट घरात मनी प्लांट घरात का लावायचं, तर खूप छान असं पॉझिटिव्ह राहतं, सकारात्मक ऊर्जा राहते, म्हणून घरामध्ये मनी प्लांट लावायचं. हे बघा, कुंडी असं लावून घेतलं होतं मी पूर्ण, खूपच असा पसारा झाला होता. म्हटलं चला आता गॅलरी चांगली स्वच्छ घासून घेऊया, कारण माती वगैरे भरपूरच झाली होती. तर माती वगैरे सगळं झाडून वगैरे व्यवस्थित घेऊन मी अशी झाडं लावली होती. तर कशी वाटली झाडं तुम्ही नक्की कमेंट करा. आणि छोट्याशा गॅलरीमध्ये मी अशी आळूची पानं, ही आळूची पानं जी बघताय ते तुम्ही, मी गावाकडून आळू आणलेले आहे आणि त्याचे असे आळूची पानं वगैरे लावलेले आहे. हा जो हा आहे मनी प्लांट, हा पाठीमागं आता मला ह्याला सहा महिने झाले असतील. खूप छान असा तो मनी प्लांट फुटला आहे. आणि हा जो आहे तो मी
तर बघा फ्रेंड्स, मी असं छोटीशी माझे गार्डन केलेलं आहे आणि पूर्ण असे मी झाडं लावलेली आहेत. मध्ये होती झाडं, पण भरपूर अशी झाडं गेली. तर मग मी आत्ता परत गुलाब, जास्वंदी जास्त तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेच असतात. तर मी असे मोगरा वगैरे ते झाडं आणलेले आहेत आणि खूप छान असे लावलेले आहेत. मनी प्लांट जो होता तो खिडकीच्या साईडला होता आणि तो आता खूप मोठा असा वेल व्हायला लागला होता. आणि ती खिडकी ज्यावेळेस आपण लावतो का नाही त्या टाईमला तो त्यामध्ये ते अडकायचा आणि मग जे जे फुटायला लागलेलं असं वरचे जे पानं होती आता हे पाठीमागं माझं बघताय, तर त्याची ती पानं जी होती ती अशी अडकायची आणि त्याच्यामुळं मग ते फुटायचंच नाही, मग मधूनच तुटून जायचा. म्हणून मग तिथला मनी प्लांट काढला आणि असा घरात लावला. घरात किंवा आपल्या बाहेर जर मनी प्लांट लावला तर खूप चांगलं असतं, शुभ मानलं जातं शास्त्रानुसार. म्हणून मी असे मनी प्लांट घरामध्ये पण लावलेले आहेत, बाहेर भरपूर असे मनी प्लांट झालेले आहेत माझ्याकडं. तर तुम्ही पण लावा. आणि कसा वाटला माझा हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. माझे असे छोटे छोटे व्हिडिओ रोजचे तुम्हाला भेटतील, नक्की व्हिडिओ बघा आणि लाईक पण करत जा, कमेंट करून सांगत जा की माझे व्हिडिओ कसे असतात. जर माझं काही चुकत असेल तर तेही सांगा मला, मलाही समजेल की माझं काय चुकतं. आणि बोला हां, आणि आमचे व्हिडिओ शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा आणि लाईक पण करत जा आमच्या व्हिडिओला.
आणि शेअर बोल.
तर कसे वाटतात व्हिडिओ नक्की कमेंट करा. आणि कसा वाटला माझे मनी प्लांट हे असे मी घरामध्ये लावलेले आहेत तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा असे मनी प्लांट खूप छान वाटतं असं. तर कसे हां तर कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असेच माझे छान छान व्हिडिओ बघता त्याबद्दल thank you. आणि चला नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा. बाय.